नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह राखेतून फिनिक्स पक्षाप्रमाणे उभारेल, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेले संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे कोल्हापूरच्या सांस्कृतिक चळवळीचा फार मोठा ठेवा आहे. राजर्षी शाहू महाराज यांनी रोम या देशात गेल्यानंतर तिथले नाट्यगृह पाहून इथल्या स्थानिक नाट्य रसिकांसाठी हे नाट्यगृह बांधले होते. ते आगीत जळून भस्मसात होणे ही हृदयाला चटका लावणारी गोष्ट आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. रात्री मी श्री महालक्ष्मी एक्सप्रेसमधून रेल्वेने येत असताना प्रवासातच उशिरा मला ही घटना सोशल मीडियावर समजली. आगीची ती दृश्ये मनाला अत्यंत अस्वस्थ करणारी आणि वेदना देणारी होती. 2 दिवसात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. या दुर्घटनेबद्दल त्यांच्याशी चर्चा करून या नाट्यगृहाच्या नवीन उभारणीसाठी जास्तीत जास्त निधीसाठी प्रयत्नशील राहू आणि हे वैभव पुन्हा मोठ्या ताकदीनं उभारण्यासाठी प्रयत्न करू. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी निर्माण केलेलं हे सांस्कृतिक वैभव पुन्हा उभं करणं किंबहुना याच्यापेक्षा अधिक चांगलं करणं ही आम्हा सर्व लोकप्रतिनिधींची, सरकारची आणि समाजाची जबाबदारी आहे. कोल्हापुरात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी बांधलेलं संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह म्हणजे सांस्कृतिक वैभवच. सन 1912मध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी हे पॅलेस थिएटर उभारलं होतं. गुरुवारी दिनांक 9 रोजी रात्री उशिरा नाट्यगृहाला भीषण आग लागली. या आगीत बहुतांशी नाट्यगृह जळून बेचिराख झाले. आज शुक्रवार दिनांक 10 पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सकाळी 7:30 वाजताच नाट्यगृहाला भेट दिली. भस्मसात झालेल्या नाट्यगृहाची त्यांनी पाहणी केली. मुंबईवरून श्री महालक्ष्मी एक्सप्रेसमधून येत असणाऱ्या पालकमंत्री हसनसाहेब मुश्रीफ यांनी कोल्हापूर रेल्वे स्टेशनवर उतरताच तडक संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह गाठले. भीषण आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या बेचिराख नाट्यगृहाची भग्न परिस्थिती पाहून मंत्री श्री मुश्रीफ भावनिक झाले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिकेच्या आयुक्त श्रीमती के मंजुलक्ष्मी, कोल्हापूर शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदिल फरास या प्रमुखांसह अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. LOKSANDESH NEWS कोल्हापूर प्रतिनिधी समीर फरास यांचा रिपोर्ट.